करायची आहे करंजा आता. खूप काम पडले, खूप काम. मला करू करू बोर होते मला. आणि नेमकं आमच्या घरी लक्ष्मी बसणार आहे. Mummy live, mummy live. अरे, मी म्यूट करायचं राहून गेले. हां, सो मी हे बोलते की मी हे माईक घेतले गिरनारचं आहे, ठीक आहे. हे 1700चं आहे, पण मला I think 250 का काहीतरी डिस्काउंट भेटलं होतं. सो मला हे 1300-1400ला पडलेलं आहे. आणि खरं सांगू, ओके ओके माईक एवढं खास पण नाही, पण माझं बजेट थोडं कमी होतं, मग मी हेच माईक घेतलं, ठीक आहे. तुम्हाला जर कमी बजेटमध्ये माईक पाहिजे असेल ना, तुम्ही हे यूज करू शकता. मग खूप छान लाईव्ह चालू होतं, पण नेमकं मला फोनपे करायचं होतं ना, कॅश नव्हती माझ्याकडं, मला लाईव्ह एंड करावं लागलं. एंड काय नाही, एवढं काय परत येऊन जातील. सो मी हे कनेक्ट करते. हे बघा, असं नाही का फोनच्या खाली कनेक्ट करावं लागतो. इथे नाही का रेड रेड कलरचा लाईट लागतो, लाल, ओके. आणि हा इथे चालू करावं लागतो. हां, मी हे नाही का हाच व्लॉगनी मी और बस स्टँड नाही का, बस स्टँडवर ब्लॉग केलेला आहे, ठीक आहे. मला सवय लागली ठीक ठीक आहे करायची. <laughs> आता मी करंजा करायला घेणार आहे. माझ्या कुकिंगचा व्हिडिओ आहे, म्हणजे कुकिंगचा चॅनल तर नाही आहे, पण मी बनवते video. Hi hi hi. By the मी तुझी दीदी है, बाबू नहीं है, ठीक है. मेरे बाबू ने खाना खाया? बाबू ने खाना नहीं खाया. बाबू तुम्हारी बहन है, बहन. हां, असं मी हे माईक घेतलं होतं, ते सांगत होते मी. गिनारूचं माईक आहे, 1700चं आहे. सिंगल माईक भेटतं. सो मी आता करंजा करत आहे. करंजा बघा तुम्ही. Hello hello hello.
<laughs> बाय the मला तुम्ही दीदी बोलले ना, मला खरंच खूप आवडेल हा. मला दीदी ताई बोललेलं खूप आवडतं. बाय the, तुम्ही कुठून माझं लाईव्ह बघताय ते मला सांगा.
गायत्री फोटो.
आणि हे लाईव्ह माझी मम्मी पण बघते, तर कोणीही खराब कमेंट करू नका, मी तुमचं धुलईच होईल.
घोडा नाही म्हणत.
बघितलं का, माझी मम्मी म्हणते घोडा लावलं घोडा, वाईट बोलू नका. <laughs> बाय तुम्ही लाईव्ह कुठून कुठून बघताय सांगता का? आणि चॅनल नवीन असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. काय ग?
तुम्ही जबरदस्त करून लाईक करा म्हणून.
हां, बोलले बोलले. सो आमच्या घरी नाही का आज फंक्शन आहे, आमच्या घरी देवी बसणार आहे. मी संध्याकाळी परत लाईव्ह येणार आहे. गौरी गणपती तुम्हाला माहितीच असेल, तर आज तेच बसणार आहे. आमचं थोडं सामान जे डेकोरेशन वगैरे चालू आहे सध्या, आम्ही करंजा वगैरे करतोय देवासमोर ठेवायला. तर मी संध्याकाळी जेव्हा नाही का देवीचं ते शृंगार वगैरे करताना मी तेव्हा परत लाईव्ह येणार आहे. तुम्हाला दाखवलं नाही का आम्ही ते देवी कसं बसवतो, तुम्हाला आवडेल. त्यांना खूप छान मेकअप वगैरे करतो, मला खूप आवडतं देवांचं करायला.
पहिले केस बांध.
हॅलो अजिंक्य.
केस बांध, हात धुवून. केस बांध असं पकडलं.
आता मी दाखवलं ना, ती माझी मम्मी होती. मी नाशिकवरून आहे, नाशिक महाराष्ट्र. तुम्ही कुठून आहात?
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. ह्या क्लिपच सापडत नाहीये. तुम्ही कुठून आहात? तुम्ही
माझं लाईफ
माझं लाईव्ह कुठून बघ, माझी मम्मी शिकवती लाईव्हला नाही का कसं बोलता. मी फर्स्ट टाइम नाही का लाईव्हला आलेले
हॅलो मॅम.
आणि हे लाईव्ह माझा फर्स्ट टाइम आहे. मी याच्या आधी आले होते, पण असं झालं. बारामती, ओके ओके. तर मी याच्या आधी नाही का लाईव्हला आले होते, पण शॉपला होते ना, आणि मला पेमेंट करायचं होतं आणि माझ्याकडे कॅश नव्हती, म्हणून मला फोनपे करावं लागलं. मग मी लाईव्ह एंड केलं. जर तुम्ही माझ्या चॅनलला म्हणताला, तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नवीन असेल तर ताई चॅनल सबस्क्राईब करा.
हां, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
हिंदी येते मला, पण मला जास्त करून मराठी बोलायला आवडते. जसं तुम्हाला कळत नसेल ना, मी हिंदीमध्ये पण ट्रान्सफर करू शकते. फक्त मला सांगा की तुम्हाला समजत नाही आहे. Thank you, thank you अजिंक्य दादा. तर मी आता नाही का करंजा करते. हां, मी संध्याकाळी परत लाईव्हला येईल मी, कारण आमची तर गौरी बसणार आहे ना, तुम्हाला मी डेकोरेशन दाखवेल. तर तुम्हाला संध्याकाळचं लाईव्ह बघायचं असेल ना, चॅनल सबस्क्राईब करा. सो मी आता करंजा करायला घेते, म्हणजे पीठच मळते अजून.
आणि लाईव्ह
खूप पसारा पडलाय, खूप घाई चालू आमच्या इकडे.
लाईव्ह.
बघू आता, फिक्स नाही टाईम अजून, बाकी नाही का, कारण सध्या घाई चालू आहे. मी 3-4 दिवसापासून नाही का खूप काम करते, तरी काम संपत नाही माझं.
स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, लाईक करा बोला डबल डबल.
बोलले बोलले.
सारखं सारखं बोलायचं.
स्क्रीनला डबल टच करून लाईक करा लाईव्हला.
काय बोलू बोलू.
<laughs> बाय the माझा फर्स्ट लाईव्ह आहे, मला माहीत नाही कसं बोलता, म्हणून मी नॉर्मल जसे बोलते आणि तसे तुमच्यासोबत बोलते. तुमच्या घरी गणपती बसता का गौरी? कमेंट करून सांगा मला. हा चॅनल आहे का तुमचं?
मला.
अजिंक्य वाघमारे. तुम्हाला आवाज तर येतोय ना माझा? चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा एक सांगायचं राहिलेलं की आज मी एक नवीन ब्लॉग अपलोड केलेला आहे आणि तो माझा फर्स्ट पब्लिक प्लेसवरचा ब्लॉग आहे. जर मी स्वतःला चॅलेंज दिलं होतं पब्लिक प्लेसमध्ये, म्हणजे सर्वांसमोर नाही का ब्लॉगिंग करायचं, तर माझा बघा बरं का, म्हणजे कॉन्फिडन्स आला की नाही तो बघा. कारण मी एकदा खूप, मी स्टार्टिंगला सांगितलं की मी खूप घाबरते पब्लिकमध्ये व्हिडिओ काढायला वगैरे वगैरे, तर मी पहिल्यांदाच ट्राय केलं आहे, तर बघा आणि सांगा. तुम्ही माझं लाईव्ह कुठून कुठून बघत आहात कमेंट करून सांगा मला. आणि मला ना एक कन्फ्युजन आहे, म्हणजे मी कॉमेडी व्हिडिओ बनवू की असे सॉंग्सवर नॉर्मल व्हिडिओ बनवू? तुम्ही सांगा कॉमेडी व्हिडिओ की कसं.
आज तर मला खूप छान असं दिवस वाटतोय, कारण मला जेव्हा घरात नाही का गौरी बसताना मला खूप आवडतं. पूर्ण घर ना असं भरल्यासारखं वाटतं नाही का, मला खूप आवडतं. Hello hello hello. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे माझे नाही का नवीन नवीन व्लॉग नाही का तुम्हाला लगेच दिसेल आणि नोटिफिकेशन पण पडेल. सो बघायला विसरू नका. आणि आजचा जो व्लॉग केला ना मी तो पण बघा तुम्ही.
कॅमेरा चांगला मागं दिसणार बरोबर.
मला बोर होते आता. तुमच्या घरी गणपती बसले की गौरी बसणार आहे मला कमेंट करून सांगा. बाकी झाले का जेवण सर्वांचे? 4 वाजले, 4. मला दुपारचा टाइम अजिबात नाही आवडत. दुपार झाली ना मला खूप बोर होतं. तुमचं चहा पाणी झालेलं आहे का? आता माझं पण चहा प्यायचं मन झालंय, मी चहाच करते आता. चहा करू, चहा. चला चहाच करते मी. यार खूप ते नाही का जेव्हा डेकोरेशनचं काम असतं डेकोरेशनचं. हा या चहा प्यायला, मस्त चहा करते. माझी मम्मी शिकवते मला तिकडून लाईव्हला कसं बोलता. मला काही लाईव्ह वगैरे काही घेता येत नाही. खरं सांगायचं ना, मी ना कधीच माणसासोबत काय फॅमिलीसोबत पण बोलले नाही. ते वाटत नसेल तुम्हाला तर मी खूप बडबड करते, पण आहे मी ना जास्त पब्लिकमध्ये कोणाशी बोलतच नाही. पण मला सध्या नाही का एक यूट्यूबर बनायचं आहे आणि बनायचंच आहे. एकदम 100% मी ट्राय करणार आहे. म्हणून मी नाही का, मला माहिती आहे की यूट्यूबर बनण्यासाठी नाही का लाईव्ह घेणं खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून मी लाईव्हला आले. तसं मला मी नाही का खूप विचार केला की लाईव्हला येऊ की नको, येऊ की नको, पण मला वाटतं यायला पाहिजे. असं वाटतं नाही की लोक नाही का, खरं सांगत्या, किती चांगले व्हिडिओ बनवले ना, लोक नाव ठेवतातच. म्हणून मी थोडं टेन्शन घेते की लोक कसे बोलतील, माणसं कसे बोलतील वगैरे वगैरे. पण लोक असे बोलतात, तसं बोलतात, जाऊ दे लोकांचा विचार. लोक काही मला खायला देणार नाही ना विचारणार आहे. सो मी लाईव्ह घेते आता. बाई, तुम्ही कुठून कुठून आहात सांगा मला. आणि तुम्हाला नाही का मी संध्याकाळी नाही का गौरी गणपती, सॉरी, गौरीचं नाही का जो डेकोरेशन करणार आहे ना, मी तेव्हा लाईव्हला येणार आहे. सो सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल ऑन करून ठेवा, म्हणजे नाही का जेव्हा पण मी लाईव्ह येईल ना तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. जास्त मी लाईव्ह येत नाही, पण ठीक आहे. हॅलो सुशीला ताई, कशा आहात तुम्ही? तुमचं पण यूट्यूबवर चॅनल वाटतं, मी तुम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे. तुमचे व्हिडिओ खूप छान छान असतात. सुशीला ताईंना पण सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यांचे व्हिडिओ खूप छान छान असतात. त्यामध्ये जॉब करून व्हिडिओ बनवता, मला त्यांचे व्हिडिओ खूप आवडतात. आणि त्यांच्या चॅनलसोबत माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असेल ना सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आवडत असेल व्हिडिओ माझी तर, पण माझा आजचा ब्लॉग नक्कीच बघा. कारण मी एवढं काय म्हणते नक्कीच बघा माझा व्हिडिओ तो आजचा ब्लॉग, कारण मी फर्स्ट टाईम पब्लिक प्लेसमध्ये कोणाला न घाबरता तो व्हिडिओ बनवला आहे. आणि ती व्हिडिओमध्ये पण काहीतरी असं झालेलं ना की माझा पूर्ण मूड ऑफ झाला होता. म्हणून म्हणते बघा कसं वाटलं सांगा कमेंट करून. आणि लाईव्हला नवीन असेल ना स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा. मी आता करंजा करायला घेणार होती, पण आता चहा प्यायचा माझा मन झालं, आता मी चहा करणार चहा. <laughs> आता आमच्या घरी नाही का गौरी अवतरणारे, सॉरी शब्द एक तिकडे होऊ शकता, पण कधी एवढं यूज नाही केले ना. तुम्ही सांगितलं नाहीये तुम्ही माझं लाईव्ह कुठून कुठून बघताय, म्हणजे मला पण समजलं पाहिजे ना की तुम्ही माझं लाईव्ह कुठपर्यंत चालले, माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचताय, मला पण कळायला पाहिजे. म्हणजे थोडं अजून मोटिवेशन भेटेल मला, मोटिवेशन, आणि मी मोटिवेट होईल थोडं. माझं थोडंसं चांगलं चांगले व्हिडिओ करायचं मी ट्राय करेल. माझं बाय the माझा फर्स्ट लाईव्ह आहे, फर्स्ट लाईव्ह आहे. पहिल्यांदा आलते शॉपवर गेले होते, मग माझं चांगलं एकदम मस्त लाईव्ह चालू होते, खूप छान छान बोलत होते सर्वजण. पण मला ऑनलाईन पेमेंट करण्यामुळे मला लाईव्ह एंड करावी लागली. मग मी आता घरी आले आणि परत लाईव्ह घेतली. लाईव्हला तुम्ही लाईव्ह कुठून बघताय मला सांगा.
आणि व्हिडिओ बनवता अजून एक कारण आहे, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स आणायचा आहे मला. स्वतःमध्ये कॉन्फिडन्स आणला ना, कोणी किती बोले ना मग फरकच पडत नाही. कॉन्फिडन्स मेन आहे आजच्या जगामध्ये. आजचे लोक असे कसे माहिती का, ना जगू देता ना काही करू देता. इकडून नाव ठेवतात, तिकडून नाव ठेवता. आणि आपण जर लोकांचा विचार करत बसलो ना, हे नाव ठेवतील ते ठेवतील, जगूच शकत नाही, कधीच जगू शकत नाही. मी खूप बडबड करते पण ठीक आहे. चला चहा करते मी. चहा चहा केला ना, मला जी झोप येते ना झोप, ती झोप उडून जाईल. कारण घरी खूप काम आहे. खूप म्हणजे कसं आहे का, अजून करंजा करायच्या आहे, बाकीचं तर लाडू वगैरे सर्व बाहेरूनच आणले मी. आता 3 दिवस नाही का, 3 दिवस खूप काम आहे. आणि हां, उद्या पण नाही का गौरीला नाही का, म्हणजे गौरी गणपती असताना त्या गौरीला नाही का लक्ष्मणला जेव घालणार आहे. तर पुन्हा स्वयंपाक मी करणार आहे, मी आणि मम्मी. मागच्या पूर्ण स्वयंपाक मीच केला. आणि माझ्याकडे बघून वाटत असेल की मला स्वयंपाक येतो, मला सर्व स्वयंपाक येतो. म्हणजे पुरणपोळी येते, सर्व भाज्या येतात. आता मागच्या वर्षी नाही का माझ्या मम्मीच्या हाताचं ऑपरेशन होतं, ठीक आहे. मला पुरणपोळी मी तेव्हा फर्स्ट टाईम केली होती. पण खरं सांग का, मी यूट्यूबवर बघून पुरणपोळी केली होती, ठीक आहे. पण माझ्या पुरणपोळ्या एवढ्या फुगत होत्या ना, मला खूप आवडलं. मम्मीचे जेवढे पण फ्रेंड होते ना, म्हणजे लेडीज वगैरे कंपनीमधल्या, सर असे गोल राऊंड करून माझ्याजवळ उभे होते आणि सर असे बघत होते. लाईव्ह नवीन असेल ना, डबल टच करून स्क्रीनला, सॉरी लाईव्हला लाईक करा. चॅनलला नवीन असेल ना, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. मी तर ट्राय करते की जास्त व्हिडिओ नाही का कॉमेडीज बनव, कारण मला ना ॲक्टिंग करायला जाम आवडतं. लिपसिंग वगैरे नॉर्मल आहे. आणि जसं कोण मला नाही का दादा कोंडके खूप आवडतात. दादा कोंडके झालं आणि मकरंद अनासपुरेंची ॲक्टिंग पण काही जबर आहे. कोणाकोणाला मकरंद अनासपुरे आवडते आणि दादा कोंडके आवडते ना, कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझं लाईव्ह कुठून कुठून बघताय ना मला सांगा. सांगत तर काहीच नाही, बोलत पण काही नाही, मीच एकटी बोलते. कोणी बोलत असेल ना थोडं चांगलं वाटतं. तुमचं चहा पाणी झालंय का? चला आम्ही तुम्हाला नाही का, ओके ओके, नांदेडवरून झालं का तुमचं चहा पाणी? तर मी तुम्हाला चहा जर बनवता येत असेल ना, मी तुम्हाला चहा सांगते. 2 कप दूध घ्यायचं,
या चायला.
1 कप पाणी घ्यायचं, साखर चवीनुसार घ्यायची, चहा पावडर 2 चमचे घ्यायचं.
या चायला.
आणि चहा घेऊ शकता. चहा प्यायचा असेल ना, घरी बनवून पिऊन घ्या, मी देऊ नाही शकत. तुमचं गाव पण नांदेडच आहे का, की तुम्ही जॉबसाठी दुसरीकडे जातात कुठे सिटीमध्ये तिकडे, की नांदेडलाच असतात तुम्ही? पण खूप जण कसं नाही का गाव सोडून नाही का दुसऱ्या शहरामध्ये कामाला जातात ना, म्हणून विचारलं. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. बाय the तुम्ही आमच्या साईडचे मे बी, कारण आम्ही पण परभणीचे. आम्ही परभणीकडचे आम्ही. चहा पावडर कुठे ठेवलं? परभणी साईडला आहे ना आपण? हा, नांदेड तिकडेच येतं ना? नांदेड परभणीकडेच येतं ना? ते मी एवढं नाही सांगू शकत. परभणी बस झालं, परभणी बस झालं, एवढं नाही सांगू शकत. मी आता नाही का खरं तर करंजा करायला घेतल्या होत्या, पण मला ना का दुपारी थोडं झोप सारखं होतं ना, मग मी चहा घेते. जर मी चहा नाही ना घेतला, माझं नेट पण काम नाही होणार. तुमचं झालं का चहा पाणी? तुम्ही शेतीच करत असाल ना नांदेडला आहे तर? मस्त मस्त. मग तिकडे पाऊस आहे का त्या साईडला? मी असं ऐकलं होतं की त्या साईडला खूप पाऊस आहे, कारण मी ते नाशिकलाच राहते ना. खरं तर मी गावाकडे ना जातच नाही कधीच. मी लास्ट नाही का 7-8 वर्ष आधी गेले ते गावाकडे. मला आठवत पण नाही गाव कसं दिसतं माझं. कसं ना गावाकडे जायलाच नाही आवडत. माझा भाऊ, मी जातच नाही गावाकडे, आम्ही नाशिकलाच राहतो. एक तिकडचं ऊन पण सहन नाही होत नाही का.
खूप भयानक आहे वातावरण. जास्त पाऊस पण नको वाटतो नाही का? कारण जेवढे शेतकरी ना, सर्व शेती पण खराब होती. जेवढ्या पुरतं तेवढं चांगलं वाटतं प्रत्येक गोष्ट. आता इकडेच बघा ना नाशिकला. हां, ते आहे असेल. मी तर बोलले, मी जास्त जातच नाही तिकडे. मी ना 7-8 वर्ष आधी गेले होते लास्टची, नंतर गेलेच नाही मी. तुम्ही जर माझ्या लाईव्हला ना लाईक केलं असेल ना, डबल टच करून स्क्रीनला लाईव्हला लाईक करा. तुम्ही मग पण लाईव्हला आलेत वाटतं. Thank you, thank you. असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. चला, मम्मीला चहा देऊन येते, नंतर तिकडे फोन घेऊन जाते. Bye mummy. Mummy धर. आता मी तिकडे फोन घेऊन जाते. एक स्टँडच लावलंय, स्टँडलाच फोन लावलाय. <laughs> मग कुठे घेऊन जाऊ? चहा पकड ना.
तुला नको मारू, सांगायला.
चुकून लागली. ही माझी मम्मी आहे. चला, मी परत संध्याकाळी लाईव्हला येते. आता पुरतं बाय बाय, परत भेटूया. आणि आनंद दादा, thank you लाईव्हला आल्याबद्दल. Bye bye.